सगळ्यांचे चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं, खात्या पित्या घरचं तरी दुःखीच मला वाटलं. माणुसकीच्या नात्याने माझं मन भरून आलं. मीच जवळ जाऊन म्हणलं, का हो, काय झालं? सगळ्यांचे चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं, खात्या पित्या घरचं तरी दुःखीच मला वाटलं. माणुसकीच्या नात्याने माझं मन भरून आलं. मीच जवळ जाऊन म्हणलं, का हो, काय झालं? तुमच्यापैकी कुणाला काही झालंय का? तिन्ही सांजेला हे असे बसलात, कुणी गेलंय का? कुटुंब प्रमुख आजोबा उठले, सोडत मोठा उसासा, डोळे तांबडे लाल, बहुतेक रडले होते ढसा ढसा. तर ऐक तुला सांगतो म्हणाले, असं झालंय. फार विचारतोयस ना शहाण्या, तर ऐक तुला सांगतो म्हणाले, असं झालंय. आम्हा सगळ्या कुटुंबियांचं एक एक मत वाया गेलंय. तर ऐक तुला सांगतो म्हणाले, असं झालंय, आम्हा सगळ्या कुटुंबियांचं एक एक मत वाया गेलंय. आता हा माझा नातू बघ, नुसता जीवाला घोर आहे, सभेला जायचं, घोषणा द्यायच्या, याला फारच जोर आहे. बरं एवढं करून मतही दिलं तरी याचं भागलं नाही, पण याच्या नेत्याचं इंजिन आजवर सत्तेच्या स्टेशनात लागलं नाही. नातवापासून त्यांनी सुरुवात केली की हा माझा नातू बघ, नुसता जीवाला घोर आहे, सभेला जायचं, घोषणा द्यायच्या, याला फारच जोर आहे. बरं एवढं करून मतही दिलं तरी याचं भागलं नाही, पण याच्या नेत्याचं इंजिन आजवर सत्तेच्या स्टेशनात लागलं नाही. मग ती सभा, ती गर्दी, तो आवाज, त्या घोषणा, त्याचं पुढे काय झालं? मग ती सभा, ती गर्दी, त्या घोषणा, तो आवाज, त्याचं पुढे काय झालं? आणि असं करत याचं मत तीन चार वेळा वाया गेलं. आता या माझ्या दुसऱ्या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम लाईफ आहे, ना करिअर में ग्रोथ है ना जिंदगी में वाईफ है. आता या माझ्या दुसऱ्या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम लाईफ आहे, ना करिअर में ग्रोथ है ना जिंदगी में वाईफ है. अरे बाबा, वारशाने फक्त पैसा येतो, कर्तृत्व कुणी आणत नाही. भारतभर चालून तुझी पावलं दमली पण हात काही चालत नाही. मग ते धोतर, ती काठी, तो चष्मा, ते आडनाव, त्याचं पुढे काय झालं? आणि असं करत याचंही मत बरीच वर्ष वाया गेलं. आता या माझ्या मुलाला बरका राजकारणातलं फार कळतं. राजकारणातलं कळतं म्हणण्यामागे एक कारण आहे. आता या माझ्या मुलाला बरका राजकारणातलं फार कळतं, याचं मन गेली अनेक वर्ष घड्याळातली वेळ पाळतं. आता या माझ्या मुलाला बरका राजकारणातलं फार कळतं, याचं मन गेली अनेक वर्ष घड्याळातली वेळ पाळतं. चुकली वेळ, झाला खेळ, वेगळं संधान साधलं. एका साहेबाचं घड्याळ दुसऱ्या साहेबांनी स्वतःच्या हातावर बांधलं. मग नवा साहेब, घड्याळ तेच, पुन्हा वेळ पाळू का? का जुन्या साहेबासोबत राहून तुतारीतून आवाज काढू का? मग ते वय, तो अनुभव, ती निष्ठा, तो परिवार, त्याचं पुढे काय झालं? आणि असं करत याचंही मत विनाकारण वाया गेलं. आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसीच म्हणायची. सुनेचं नाव अस्मिता ठेवण्यामागे एक कारण आहे. आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसीच म्हणायची, जरा कोणी नडलं की घरातला बाण काढायची. मी तिला कितीदा म्हणलं, सूनबाई बाण जपून वापरायचा असतो ग, एकदा दुसरा घेऊन गेला की परत येत नसतो ग.
मग जी मनातही नव्हती ती भीती खरी झाली. जिथे शब्दांनी आग लागायची तिथे हातात मशाल आली. मग तो बाण, तो बाणा, ते कडवट, ते सैनिक यांच्यात असं काय झालं? आणि असं करत हिचंही मत विनाकारण वाया गेलं. आता शेवटी आली गाडी बायकोपर्यंत. आता ही माझी बायको ही घडवेल तेच घरात घडतं. आता ही माझी बायको ही घडवेल तेच घरात घडतं. नाव हिचं लक्ष्मी, हिला कमळ फार आवडतं. आता ही माझी बायको ही घडवेल तेच घरात घडतं. नाव हिचं लक्ष्मी, हिला कमळ फार आवडतं. मी लगेच पुढे विचारलं, माझी उत्सुकता त्यांना दिसली असेल, अहो कमळ जिथल्या तिथेच आहे, मग यांचं मत वाया गेलं नसेल. आजोबा म्हणाले ती दुःखात नाहीये तशी, पण तिच्याही मनात तळमळ आहे, कारण ज्यांच्या विरोधात मत दिलं त्यांच्याच हातात आता कमळ आहे. मग ते विरोधक, हे सत्ताधारी, हे प्रामाणिक, ते बाजारी, यांच्यात असं काय झालं? आणि असं करत हिचंही मत विनाकारण वाया गेलं. त्यामुळे पुढाऱ्यांनो, तुम्ही कितीही पक्ष बदलून म्हणालात की हाच माझा पक्ष आहे, तरी एक गोष्ट लक्षात ठेवा की आमचं तुमच्याकडे लक्ष आहे. त्यामुळे तुम्ही कितीही पक्ष बदलून म्हणालात की हाच माझा पक्ष आहे, तरी एक गोष्ट लक्षात ठेवा की आमचं तुमच्याकडे लक्ष आहे. त्यामुळे इथून पुढे तरी दिलेल्या मतांची किंमत जरा तरी ठेवा आणि मतदारांनो मतदान करा आणि लोकशाही जिवंत ठेवा.